चला, तुम्ही म्हणता काय चाललंय, तर आता तुम्हाला अगोदर हलवते, मग दाखवते. छान असा खरपूस बटाटा तळून घेतलाय. इकडं हे मिक्स करायचं राहिले, शेंगदाण्याचं कूट आणि शाबू आहे, हे असं मिक्स केले, कारण की नुसतं टाकल्यावर चिकटतं. आणि इकडं मिरचीचं वाटण आणि मीठ एवढं आम्ही खिचडीला टाकतो. बटाटा नाही टाकत, आईला नाही आवडत, पण आता शुभ्रा येईल, 1 वाजल्यात म्हणून मग टाकलाय खायला तिला. मिरचीचा ठेचा टाकला आता. तिखट आहे मिरची. छान असं हलवून घेतलं, थोडं भाजून घेतलं. आता ह्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे बटाट्याला लागेल. आणि मग नंतर ही खिचडी टाकायची हलवल्यावर. हलवले, आता खिचडी टाकू. चला, मस्त अशी खिचडी झाली, छान अशी हलवून घेतली. किती वाजल्यात बघू, आपल्याला जायचं शुभ्राला आणायला, म्हणजे खिचडी खायला. 12:45 वाजत आले ते इथं, म्हणजे जावाच लागल आता. हलवून घेते आता, तिखट होईल. चला तर मी येते शुभ्राला घेऊन. आईला म्हणलं तर हलवा, भाजली की देवाला निवद लावून जेवायचं होय, उपास सोडायचा. तर तुळस पण तुम्हाला आमची दाखवत. तुळस छान आली, मस्त अशी हिरवीगार. हो का, इथं लावली अशी कुंडीत. चला, तुम्ही म्हणसाल तर घरात हो का पसारा करून ठेवलाय आज मी. चहा करून पिऊन झालं आणि भांडी घासायची पडले तिथे. ही घासलेली भांडी ती लावायची आणि स्वयंपाक करायचा. इकडं आपलं लोणचं ठेवलं आहे बरण्यामध्ये आणि कोथिंबीर नीट केली. पालकाची भाजी राहिली या, कोथिंबीर नीट केली. ही आपली गावरान मस्त अंडी सगळं ठेवलंय. बाहेरचं झाडून काढले. ही एवढं आता शिकमाचं काम झालं. प्यायचं पाणी आणायचं मला एक हांडा आणि कळशी. आणि बघ कोंबड्या कोंबड्या सोडल्या ते इकडं. कसं वातावरण झालंय मस्त आणि कोंबड्या खात्यात इथं. आता सोडल्या ते, दिवस एवढा आलाय, एवढा झालाय, म्हणजे आता हळूहळू खाली जाईल. आणि कोंबड्या कशा दिसतात इथं छान असं. तिकडं ती थांबल्या तर इथं ध्यान राखायला लागतं कोंबड्यांचं. लय लय म्हणजे लय असं रिस्की काम आहे. नजर हटी दुर्घटना घटी ह्याचं काम आहे. भरपूर कुत्री येतात आमच्या इकडं. मग आम्ही काय सकाळनं तास 2 तास सोडतो आणि संध्याकाळी तास 2 तास. तुम्हाला जवळून मी दाखवते कशा मस्तपैकी खात्यात आहे. छान असं मस्त वातावरण आणि त्यात कोंबड्या.
हा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 आहेत. 15च्या 15 आपल्या कोंबड्या. शुभ्रा गेली तिकडं समोरच्या घरी, तिकडं अण्णाच्या घरी. हो का, इथं दिसत नसेल पण हाय तिकडंच गेली आहे. आताच ती रानात आल्या इथं, त्याच्यामुळं जावा की तिकडं. गवत खायचं सोडून इकडेच ह्या कोंबड्या भेटतात, या पळा येत नाही ह्यांना. तुम्हाला तर मी सकाळीच सांगितले, म्हणून ती इकडं घराकडेच येतात. या जाळे आखीच्या आखी रिकामी. आणि आईंचं काय चाललंय आपण बघूया. जी त्याची कामं जी ती करते पटापटा पटापटा. झालं का? गुरांना पान दावायचं तुम्हाला. ही ही सगळी कालवाडच आहे ना. ही एक छोटं कालवाड आहे, ही एक नवीन कालवाड आहे आणि ही आणि पलीकडल्या दोन गाय आहेत. एवढी गुरं आहेत आमच्यात अशी चार मस्तपैकी. तर चाललंय गुरं शेरड शेरड नाहीत आमच्यात. आणि कशी झाडं आले ते. ड्रॅगन फ्रूट लावलाय, ड्रॅगन फ्रूट हो का आलं ते उगून आलाय. इकडं परत ही मकाचं एक एक बी लावलेला आलाय. आता ह्याच्यात भरपूर लावल्या ते. आणि ही गुलाब कशी छान आले ते इथं आहे का मस्त फ्रेश. इकडं पिवळी पण आले ते इथं. आणि ह्याला नाही आले, ही गुलाबी इथं, ह्याला पण नाही, फिक्कट गुलाबी ह्याला पण नाही, ही पण गुलाबी मोठी कळी एकदम मोठी. आणि इकडं ही चमेली, चमेली नाही तसली छोटी छोटी काय म्हणतात बरं त्याला, तसली गुलाब इथं हो का ही. तुम्हाला कुणाला नाव माहीत असलं तर सांगा. छोटी छोटी गुलाब इथे एकदम मस्तपैकी. ती एक झाड जळूनच चालले, त्याला काय औषध मारावं काय कळ नाही. अशी तो का तिकडं आहे ना कोंबड्या राखायच्या चालल्या तर इथं. हो का, ही कसं रोग पडून झाले आणि चांगलं पण राहते ते. कशी दोघं दोघं राखते ते. अशी तिकडं हाणल्या ना पटांगणाला छान अशा खात्यात मस्तपैकी. आणि हा का ही कसं आहे तुम्हाला खास करून ही झाड दाखवाय आली मी. ती जळले काय कशाचा रोग पडलाय त्याच्यावर काय माहिती. हो का ही असं आहे, असं झाड असतं ते तुम्हाला तर अगोदर माहिती. आणि इकडं अजून तुम्हाला एरिया परिसर भरपूर काय काय. ही कारल्याचं वेल आहे, ह्याला काय कारली आम्ही एक भाजी बनवली होती, आता नाहीत दिसत, फुलं आहेत. अशी शोधली ना मग सापडतात, दिसत नाही तर असतील पण. चिंचचं झाड आले मस्त असं. आणि परत हे आपलं असं घर, उन्हामुळं काय दिसणार नाही. हे आपलं असं घर. चला तर काढला थोडासा छान असा मस्तपैकी व्हिडिओ आणि संध्याकाळचाही तुम्हाला जोडून येईल.
चला, तुम्ही म्हणता काय चाललंय तर शेवाया भाजल्या मस्त अशा. <laughs> शुभ्रा, शुभ्राला दावा, शुभ्राला. <laughs> हाय शुभ्रा, आमची व्हिडिओ काढली, बघितलं का तुम्ही? खीर करायची चाललीये मस्त असं. इकडं शेवया तळून घेतल्या तेलात, ह्याच्यात तुपात. तुपात शेवया भाजल्या. मग नंतर न खोबरं, अद्रक, इलायची आणि खोबरं ही सगळं मिक्सरला वाटून घेतलं, ते टाकलंय तुपात. राहू दे, शुभ्राचाच व्हिडिओ ऐका तुम्ही सगळेजण. आणि मग नंतर न बदाम टाकलं आणि ही शेवया. हा, आणि हे सगळं तळून घेतले, त्याच्यामुळं झालं. आता ह्यात लगेचच लगेचच दूध वाटायचं. हे बघा, चांगलं भाजलंय. साई पण टाकली, दूध पण टाकलं. आता साखर टाकायची, अजून थोडस वतायचं, थोडं पाणी वतायचं नॉर्मल.
थोडं पाणी ओतायचं काही इकडं बाय बाय इकडं करते.
Bye bye.
मस्त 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 छान मस्त मस्त केलंय.
बघितलं का, जशी आपण आई बाप किंवा आजी आजोबा जसे करतो तसं मुलं वागत असतात.
असं करते.
आता मी ही किंवा व्हिडिओ काढतात ना, तर तो ती पण मोबाईल घेऊन उभा राहिली आहे, व्हिडिओ काढते ती पण. तर आतापासून आमची शुभ्रा मला वाटतं वर्षभरात व्हिडिओ काढेल चांगलं. <laughs> Bye bye, good night, sweet dream, take care.
Good night.
खीर खीर खायला या. हा, तर असू द्या, साखर वगैरे टाकते ह्याच्यात आता. साखर काय हाय अशी टाकली तरी चालते. थांब, कालवा करू नको शुभ्रा. बस सरक. अजून थोडे टाकायची, द्यायची द्यायची. हा, खा. आजीचा काढून यायचं, बाहेर जाऊन जा. बस झाली. तुम्ही माणसाने एवढीच तर अजून ह्याच्यात ओतायचंय मला थोडस पाणी आणि थोडस दूध. थोडस दूध ओतलं, थोडस.
आता पाणी वरती आणि मग मस्त अशी खीर झाली. चला तर मस्त अशी आपली खीर झाली. आणि शुभ्रा व्हिडिओत काहीच बोलून नाही ना या, सगळं तीच बोलतीये. आणि आता बनवायची आहे छान अशी भेंडीची भाजी. तुम्ही म्हणसाल तर सकाळच्या 5-6 चपात्या आहेत, 2 भाकरी केल्या, एक ज्वारीची एक बाजरीची, आईला आणि आप्पाला. आणि आता ही मस्त अशी गोड काहीतरी चतुर्थी सोडण्यासाठी म्हणलं खीर करावा म्हणून खीर केली. आणि आता भेंडीची भाजी करायची आहे. तर एवढं सगळं झालं, आपला स्वयंपाक झाला. मग सूर्य चंद्र उगवल्यावरती जेवण करायचं.
मस्त मस्त
टाइम दिलाय त्याचा 9 वाजून कितीतरी मिनिटांनी.
करून टाकले टाकले बरं.
देवाला तिकडं पाणी ओतून हळदी कुंकू वगैरे सगळं वाहून पूजा करून मग जेवायचं असतं.
हाती कुलकुल कुलकुल
<laughs>
बघा एवढं सगळं काय.
हा, तर बाय सगळ्यांना. चला तर मस्त अशी बदाम वगैरे. आता इथं तुम्ही लक्ष द्या, मी आईंचा व्हिडिओ काढते. शुभ्रा हाय का सगळ्यांना? Good night.
Good night.
या जेवण करायला.
जेवण कराय.
सिद्धू या जेवण करायला. आणि कुठे गेलती तू? हाय का मोबाईल? ती मला मोबाईल धरती उलटा.
आता
तू व्हिडिओ काढती का?
इकडं बघायला आहे.
अण्णाच्यात गेलती, आताच आलीये. शाळेत तू शाळेत गेलती का? शाळेत गेलती का?
मला ऐकायला.
बर खेळ. तर चाललंय खेळायचं. आणि इकडं आईंचं काय चाललंय बघू आपण. आई तर टीव्हीच्या घरात गेल्या त्याला का? का मालिका लागली.
बघ मोठी किती
हो
सोन्याला लावतो म्हणा घरात व्हायचं.
हा, लाव लाव सांगते की हुकुमाची राणी मालिका बघतो आम्ही. हे कुठवर आली मालिका?
पहिलाच भाग लागला.
तुम्ही काय करा?
शुभ्राच्या व्हिडिओत बोला.
इथं काय करा?
हा.
चाललंय आईंचं, दिवसभर कटाळा येतो. बाय. जेवण केव्हा करायचं?
करायचे का मालिका बघितली.
मालिका बघितल्या आणि 9 वाजायचेत अजून. या इकडे आपाचं काढाय चल. आपणचं चाललंय निवांत, आपणला धारा काढायच्यात होय.
हा, तारा काढायचं होतं, 7:30 वाजत आले.
थोडा वेळ विश्रांती केली, लय काम होती, इरबळ झाली. <laughs> शुभ्राच्या वेळेत बोला, शुभ्राच्या. हा हाय सगळ्यांना, <laughs> नमस्कार.
हाय शुभ्रा.
<laughs> शुभ्रा आमची व्हिडिओ काढती. तर असू द्या सगळ्यांचा, तुम्हाला मी म्हणलं सगळी तुम्हाला छान अशी दाखवेल. तर झालं मस्त असं आवरून वगैरे झालं. आता जेवण करायचं, त्या घरात नेऊन भेंडी चिरायची, गरम गरम करायची आणि खायची. तर बाय बाय सगळ्यांना. कर Shubhra bye bye. Shubhra bye bye, good night, sweet dream, take care. तर बाय सगळ्यांना, गुड नाईट.